स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करा, देशमुख समाज बांधवांची मागणी. सविस्तर वृत्त असे की मस्साजोग तालुका केज जिल्हा बीड गावातील सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्दयीपणे हत्या करून त्यांना जीवे मारून टाकण्यात आले. त्यांची झालेली हत्या ही संपूर्ण मानवजातीला कालिमा फासणारी व महाराष्ट्राच्या संस्कृतीला न शोभणारी आहे. तसेच संतोष देशमुख यांना झालेल्या मारण्याचा व्हिडिओ व फोटो मा अंतःकरणाला वेदना देणारा आहे. महाराष्ट्राची भूमी ही शांत आणि संस्कृतीने ओळखली जाते. त्यामुळे अशा घटनेमुळे महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्थेला आव्हान देणारी आहे. अशा घटना जर सतत करत असेल तर सर्वसामान्य कायद्याचा विश्वास कसा टिकून राहील? त्यामुळे त्यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून असे निवेदन सकल देशमुख समाज बांधवांनी दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार कारंजा यांना निवेदन दिले. त्यावेळी पंचायत समिती कारंजा सभापती माननीय प्रदीप देशमुख, शीतल देशमुख, विजयराव देशमुख, रोशन देशमुख, रणजित देशमुख, अशोक देशमुख, प्रभाकर देशमुख, शिवाजी देशमुख, कृष्णा देशमुख, अक्षय देशमुख, अश्विन देशमुख, गणेश देशमुख, गजानन देशमुख, सवेज जगताप, श्रेयस देशमुख, अमोल देशमुख, सुधीर देशमुख, उदय देशमुख, गजानन देशमुख, विश्वास देशमुख, प्रवीण देशमुख, काशीराम देशमुख, रवींद्र किरण देशमुख, रमेश देशमुख इत्यादी समाज प्रामुख्याने उपस्थित होते. कारंजा ग्रामीण तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.
दिनांक सव्वीस डिसेंबरला मस्साजोग येथील श्री संतोष देशमुख यांचे जे हत्याकांड झाले, त्या हत्याकांडाचा जाहीर निषेध करण्यासाठी कारंजा तालुक्यातील समस्त देशमुख परिवार हा समाज या ठिकाणी तहसीलवर तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी एकवटलेला आहे. त्या संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना योग्य ती शिक्षा करण्यासाठी आम्ही सर्व देशमुख समाज या ठिकाणी एक निवेदन तहसीलदार साहेब यांना या ठिकाणी देत आहे. म्हणून आम्ही सर्व कारंजा तालुक्यातील सर्व समाज बांधव या घटनेचा जाहीर निषेध करून त्या प्रकरणाची सखोल चौकशी करून मारेकऱ्याला शिक्षा होईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा इशारा आम्ही शासनाला या सभेच्या वतीने किंवा या निवेदनाच्या वतीने आम्ही देत आहोत. धन्यवाद.